कायद्याचे रक्षकच जर भक्षक बनत असेल तर काय म्हणावे? असाच काहीसा प्रकार पुढे आला आहे उमरेड शहरातून. या प्रकारामुळे पोलीस विभागाची प्रतिमा मलिन होते आहे. हा विषय आहे कोंबडे विक्रेत्यांवर कोंबड्यांचा जुगार खेळत असल्याचे खोटे केस करून कोंबडे विक्रेत्यांवर कार्यवाही केल्याचा. आणि याच प्रकारामुळे कोंबडे विक्रेते पंचेचाळीस वर्षीय अनिल कचरूजी तांबेकर आणि अठ्ठावीस वर्षीय मनोज मोती मस्ते राहणार उमरेड यांनी पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण यांना अर्ज देत त्यांच्यावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात न्याय देण्याची विनंती करत पोलिसांकडून चोरी करण्यात आलेले कोंबडे परत मिळवून द्यावे आणि संबंधित दोषी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या विरोधात योग्य ती कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. याबाबत अर्जदार यांनी पत्रकार परिषद घेत त्यांच्यावर झालेल्या अन्यायाबाबतची माहिती दिली आहे. कोंबडी विक्रेते यांना पोलिसांनी कातीच्या कोंबड्याची मागणी केली होती, मात्र यावर कोंबडे विक्रेते शांत होते. त्यानंतर नऊ मार्च रोजी कातीचे कोंबडे विक्रीकरिता आणले असता कोंबडे न दिल्याने त्याचाच वचपा मनात ठेवून पोलीस कर्मचाऱ्यांनी टीम सोबत येत विक्रीसाठी ठेवलेले कोंबड्यांना कोंबडे लढविल्याचा जुगार खेळत असल्याचे खोटे केस दाखवून कार्यवाही केली. यावेळी कोंबड्यांसह कोंबडे विक्रेत्यांचे फोटोही काढण्यात आले. त्यानंतर त्यातील तीन मोठे कोंबडे पोलिसांनी तेथून चोरी केले आणि प्रत्यक्षात कागदोपत्री चार कोंबडेच दाखविण्यात आले. चोरी केलेल्या मोठ्या कातीचे कोंबडे हे चार ते पाच किलोचे होते, ज्याची बाजारभावाप्रमाणे किंमत चौदा ते पंधरा हजार रुपये इतकी आहे. तसेच चार कोंबड्यांचा लिलाव कागदोपत्री दाखविण्यात आला, मात्र प्रत्यक्षात लिलावामधील कोंबडे आणि फोटोमधील कोंबड्यांमध्ये फार अंतर आहे. त्यामुळे येथेही पोलिसांकडून घोळ करण्यात आलाय. तेव्हा कोंबड्या विक्रेत्यांवर खोटे केस दाखल करून कार्यवाही करण्यात आल्याने त्यांना न्याय देण्यासह त्यांचे चोरीला गेलेले कोंबडे परत मिळवून द्यावे आणि दोषी पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांवर कार्यवाही करण्याची मागणी देण्यात आलेल्या अर्जाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. Maha darpan news करिता भुपेश पाठराबे, उमरेड.